मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सोलापूर दौरा पुन्हा एकदा रद्द झाला आहे. शिंदे यांची तब्येत बरी नसल्याने मुख्यमंत्र्यांचे आजचे सर्व शासकीय कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर अत्यंत महत्त्वाची ठरणारी आजची मंत्रिमंडळाची बैठकही रद्द करावी लागली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांचा सोलापूर दौराही पाचव्यांदा रद्द झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज सकाळी 11:30 वाजता मुंबई विमानतळावरून सोलापूर शहरात होणाऱ्या वचनपूर्ती सोहळ्यासाठी येणार होते. हा कार्यक्रम आज 12:30 वाजता होणार असून त्याची संपूर्ण तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री शिंदे यांची तब्येत आज अचानक बिघडल्याने त्यांचा आजचा सोलापूर दौरा रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत होण्याची शक्यता आहे, कारण या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून महिला मोठ्या संख्येने कार्यक्रमाला आलेल्या आहेत. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा कार्यक्रम अक्कलकोटमध्ये सुरू आहे, तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर शहरात दाखल झाले आहेत. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विविध कामांचे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे कार्यालयाचे देखील उद्घाटन करण्यात येणार होते. यासाठी विविध पदाधिकाऱ्यांकडून सोलापूर शहरात सर्वत्र डिजिटल फलक देखील लावण्यात आले होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा अचानक रद्द झाल्याने शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र हिरमोड झाल्याचे पाहायला मिळत आहे.